इतके कार्यक्रम केले, इतके कार्यक्रम केले, कधीही गर्व करू नये, कधीही गर्विष्ठ बनू नये. ही एक गोष्ट तर कळालीच, ठीक आहे, ही गोष्ट तर कळालीच. त्याच्यासोबत अजून एक गोष्ट कळाली मंडळी, की आयुष्यात अशा खूप काही गोष्टी असतात ज्या आपण कितीही श्रीमंत झालो तरी कधीच ते आपण पैशाने खरेदी करू शकत नाही. जसं की तुम्हाला सांगतो, जसं निस्वार्थ मैत्री. पोरांना तर सांगायची गरज नाही बाबा, आपली मैत्री कशी असते आपल्याला माहिती. अहो मंडळी, निस्वार्थ मैत्री, खरं प्रेम, अहो नात्यातला गोडवा, या ज्या काही ठराविक गोष्टी असतात ना, त्या तुम्ही कितीही श्रीमंत झाल्यात, तुम्ही कितीही श्रीमंत झालात तरी कधीच तुम्ही खरेदी करू शकत नाही. करू शकत असाल तर ते दुकान मला पण सांगा, मला पण जरा खरेदी करायची. तर मंडळी, हाच जो नात्यातला गोडवा असतो ना, हाच नात्यातला गोडवा जपण्यासाठी प्रत्येक जण आपापल्या परीने काही ना काहीतरी आयुष्यात प्रयत्न करत असतो. मग तो नात्यातला गोडवा कोणाचाही का असेना, आई वडिलांमधला, मुलगा आणि आईमधला, मुलगी आणि बाबामधला, मित्र मित्रामधला, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मधला, कोणाचाही असू दे, प्रत्येक जण आपापल्या परीने ते नातं टिकवण्याचा प्रयत्न करतो. करतो की नाही? अहो मंडळी, नात्यातला गोडवा टिकवण्याचा प्रयत्न आपण करतो की नाही? करतो, करतो. मग असंच एक कपल आहे, तुम्हाला सांगतो. त्या कपल बद्दल एक सांगायचं म्हटलं तर ती मुलगी ना एकदम अशी बोलतात, एकदम एक्साइटेड, नेहमी नात्यातला गोडवा जपण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न चालू. कधी त्याला जेवायला बाहेर घेऊन जाते, कधी पिक्चरला घेऊन जाते, कधी कुठे ना कुठे ते बाहेर, नेहमी त्याला कुठे ना कुठे फिरायला घेऊन जाते. का तर नात्यातला गोडवा टिकून राहावं म्हणून. हे पोरगं लई अतरंगी, कुठून तरी कळालं शिरोड्याचाच आहे म्हणे. तर हा जो मुलगा आहे ना, एके दिवशी वैतागतो तिच्या टोमण्याला आणि तिला एकदा बोलतो, अगं चल जरा आपण जरा फेरफटका मारून येऊया. ही बोलते, अरे बापरे, तू मला फिरायला घेऊन चालला? बोलतो, हो. अरे कुठे घेऊन चालला मला? पिक्चरला घेऊन चालला का? बोलतो, अगं नाही ग, चल जरा माझ्यासोबत. अरे तू मला जेवायला बाहेर घेऊन चालला की काय? बोलतो, अगं नाही ग, फक्त माझ्यासोबत चल. शेवटी ती वैतागते, विचारते, अरे मला घेऊन तरी कुठे चालला माझ्या राजा? तेवढा तो तिला म्हणतो, अगं चल ग सखे, चल ग सखे पण तू ध्यानी जरा ठेव, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव, चल भेटूया विठू रखुमाईला.
तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू
पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी.
देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. सर्वांनी चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर ना मामा भेटला. आता या वारीमध्ये एक एक संत भेटत गेले. पुढे जरा चाललो तर ना मामा भेटला. नामा म्हणे आमा तुम्ही आळसा का घेतला? पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाहू चला. पंढरीला जाऊ तिथं चंद्रभागी नाहू, टाळ विणा हाती घेऊ, विठू नाम गात राहू. नामा विठू ना या एक लागे वेळ कळायला. ए चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पण, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पुढे जरा चाललो तर तुका मका भेटलं. आता वारीमध्ये तुकाराम महाराज भेटले. तुका म्हणे मका तुम्ही विसावा का घेतलो? अहो थोडा वेळ थांबलो तर महाराज काय म्हणे? पुढे जरा चाललो तर तुका मका भेटलो. तुका म्हणे मका तुम्ही विसावा का घेतलो? अहो रुपड भारी दिस देव विटेवरी उभ, काय रुपड सुंदर मनी मनी करी जरा, अशी पंढरीची माय उभी तू मामा पाया. ए चल ग सखे चल ग सखे चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
रात झाली अंधार, भूत मागेची जणू, भरली कापरी भीती जरा वाटली.
रात्रीची भीती वाटते की नाही?
रात झाली अंधार, भूत मागेची जणू, भरली कापरी भीती जरा वाटली.
एक नाथा म्हणे चाला गप्प, भूत भीत काही नसतं, भोंदू लोक आहेत सारे, साधे भोळे बळी पडे, खोट्या आशा दावती, भरोसा मिळू पाहती, पैसा अडका मिळे अशी खोटी स्वप्न दावती. आपणच खरी भूत, आपणच खरी भूत, आपणच खरी भूत एकामेका खायला. ए चल सखे चल ग सखे पण, चल सखे चल ग सखे पण, चल सखे चल ग सखे पंढरीला, चल सखे चल ग सखे पंढरीला. पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी म्हणे,
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी,
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण.
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी.
औराउरी भेटले मुखी नाम घेतले,
उराउरी भेटले मुखी नाम घेतले,
अहो प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे,
प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
देवाचारी दिशा. आता मंडळी जसे आम्ही इथे आलो तसे ते दोघंही पंढरीला पोचले. तुकाराम महाराज भेटले, एकनाथ महाराज भेटले. आता पुढे काय झालं, तो तिला विचारतो, अगं पंढरी पोचलो, तुला कळालं इथं का आणलं? तेवढं ती बोलते, वय मला कळालं का इथं आणलं. तर बोलतो, सांग पाहू मी तुला इथं पंढरीला का आणलं. तेवढा ती काय म्हणती, ती काय म्हणती, ती म्हणते, अरे माझ्या राजा देवाचारी दिशा. तो बोलतो, अगं देव आहे चारी दिशा, पंढरीला आलोय आपण. इथे मोठे लहानाच्या पाया पडतात, लहान मोठ्याच्या पाया पडतात, कसला भेदभाव नाही काय नाही. पण मी तुला इथं का आणलं? तेवढा ती म्हणते, मला देवी कळालं. बोलतो, मग सांग इथं का आणलं तुला पंढरी? तेवढा ती म्हणते, प्रेमचारी दिशा.
मंडळी, जसे ते दोघं पंढरी पोचले, जसे ते दोघं पंढरी पोचले, तसे ज्या प्रकारे तुम्ही इथं आलात, ही जी गर्दी, हे तुमचं प्रेम, या गर्दीने आणि तुमच्या प्रेमाने या शिरोळ्याचं तुम्ही पंढरी करून टाकलं मंडळी. आणि आता हीच आमची पंढरी आणि तुम्हीच आमचे विठ्ठल. आणि जर तुम्हाला हा अभंग रिपोस्टचा प्रयत्न आवडत असेल तर एकदा माझ्या मागून म्हणायचं आहे. जर हा अभंग रिपोस्टचा छोटासा प्रयत्न आवडत असेल तर एकदा माझ्या मागून म्हणायचं आहे, देव चारी ही दिशा. ठीक आहे, देव चारी ही दिशा, प्रेम चारी ही दिशा. तुम्हाला माहिती आहे, ही जी वारी असते ना, वारीत कधी बसून चालत नाही. ही जी वारी असते, वारीमध्ये कधीच बसून चालत नाही. मंडळी, तुम्हाला माझा सलाम, तुम्ही उभे असणाऱ्यांना सलाम. तुमचं काय मत आहे? चला राव उभे, वारीमध्ये यायचं की नाही? चला वा सर्वांनी उभे. वाणगेल असते म्हणून. अजून एक कंप्लेंट आहे की माझ्या मागे जेव्हा जेव्हा येतं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, तुम्ही का हो म्हणत नाही जय हरी विठ्ठल? एकदा चल ग सखे चल ग सखे पंढरी, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे. अहो पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी. अहो उराउरी भेटले मुखी नाम घेतले.
उराउरी भेटले मुखी नाम घेतले.
अहो प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
देवचारी दिशा, देवचारी दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेमचारी दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेम पाहाया आलो इथं वारीला. चल ग सखे चल ग सखे जय हरी विठ्ठल, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी, करू पंढरीची वारी देव तुझ्यातच आहे तुझ्यातच राहिला.
तुका म्हणे हरी हरी.
ए चल ग सखे चल ग सखे
जय हरी विठ्ठल,
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला,
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
सर्वांनी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे वन्स मोर वरून बसतात काय माहित, कळतच नाही.
वारी संपलेली नाही. तुम्हाला वन्स मोर पाहिजे? वन्स मोर होईल, पण त्याच्या आधी मंडळी तुम्हाला एक गोष्ट कळणं गरजेचं आहे की हे चल ग सखे, ओरिजिनल चल ग सखे ज्यांनी गायलं त्यांचं नाव माहिती आहे का कोणाला?
त्याशिवाय वन्स मोर नाही करत.
त्याशिवाय वन्स मोर होणार नाही. कोणी गायलं? प्रल्हाद शिंदे. एकदा प्रल्हाद शिंदेजींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि पुढे ज्यांनी ह्या ओळी लिहिल्या, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, ते दत्ता पाटील, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ. आणि बाकीच्या ज्या ओळी आहेत त्या आम्ही लिहायचा प्रयत्न केला. आणि मंडळी तुम्हाला आजही सांगतो, या प्रयत्नात आमचं काहीच नाही आहे, हे संतांचं आहे, थोरल्या मोठ्यांचं आहे आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न. आणि एक छोटीशी अट आहे माझी की तुम्ही अजिबात गात नाही. जेव्हा मी गातो अगं चल ग सखे चल ग सखे पंढरी, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, मागच्यांना मी दिसतोय? नाही दिसतोय, थांबा. आता दिसतोय? आता चल ग सखे चल ग सखे पण, फक्त इथून आवाज येतो, मागच्यांचा अजिबात आवाज येत नाही. तुम्ही जरा 2 मिनिटं थांबा. चल ग सखे चल ग सखे पंढरी, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे,
हरी म्हणे राम कृष्ण हरी,
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी म्हणे राम कृष्ण हरी.
अहो राहुरी भेटले मुखी नाम
उराउरी भेटले, मुखी नाम घेतले.
अहो प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
प्रेम चोहीकडे चंद्रभागी प्रेम कळे.
देव चारी दिशा, देव चारी दिशा भक्ती रस जरा चाखा. प्रेम चारी दिशा भक्ती रस जरा चाखा. प्रेम पाहाया आलो इथं वारीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं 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 चल ग सखे चल ग सखे सर्वांनी. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं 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 चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद मंडळी. शेवटचा दोन अभंग करणार आहोत, कोणी बसायचं नाही आहे.